नमस्कार मित्रांनो, निफ्टी 50चा चार्ट ओपन केलेला आहे आपल्यासमोर आणि वन डेला जर विचार केला एका दिवसामध्ये तर निफ्टी 50चा 1%पर्यंत चांगला पॉझिटिव्ह रिटर्न दाखवलेला आहे एका दिवसामध्ये. आपल्याला डिसाईड करायचं आहे की आपल्या मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्या याच्या सोबत किती आपल्या कंपन्या रिटर्न देऊ शकतात निफ्टी 50सोबत. तर आपण त्या आपल्या कंपन्या बघूयात. आजच्या ज्या कंपन्यांना तेजी दाखवलेली आहे आपण अशा कंपन्याबद्दल आज डिस्कस करूयात. सर्वप्रथम आपल्या स्टॉकबद्दल बघूयात. DC Infotech and Communication Limited या सध्याची स्टॉकची प्राईस जर बघितले तर 217 रुपये स्टॉकची प्राईस आहे आणि एका दिवसामध्ये कमीत कमी या कंपनीनं 5%पर्यंत चांगला असा भरघोस रिटर्न दाखवलेला आहे आणि 5 दिवसामध्ये एकदम फ्लॅट आहे. मागील एका महिन्यामध्ये 24% आणि 6 महिन्यामध्ये मित्रांनो 38%पर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला लीड झालेली आहे 21 ऑगस्ट 2022, म्हणजे 22 आणि 23, 1 ते 1.5 वर्ष कंप्लीट झाले आणि 1.5 वर्षामध्ये 132%पर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवला आणि एका रेंजमध्ये कंपनी आजही आपण इन्व्हेस्टमेंट इथं करू शकतो. चांगला असा स्टॉक आहे, एकदम तेजीनं ही गती घेते कंपनी आणि खूप असा या कंपनीचा बिझनेसही खूप चांगला आहे आणि या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोक सगळ्या गोष्टी आपण फंडामेंटल या कंपनीचं चेक केलेलं आहे ऑलरेडी, तर आपण या स्टॉकमध्ये इथेही इन्व्हेस्टमेंट करू शकतो. Next stock Angel One Limited, 3280 रुपये स्टॉकची प्राईज आहे आणि एका दिवसामध्ये 6%, दोनच दिवस झाले आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलेलं आहे, तर एका दिवसामध्ये 6%, 5 दिवसामध्ये जर विचार केला तर 10%, एका महिन्याचा 8%मध्ये मायनसमध्ये आहे आणि 6 महिन्यामध्ये या कंपनीनं पैसे आपले डबल करून दिलेले जवळपास 116% आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर 168% आणि मार्केटला लीड झालेले 12 नोव्हेंबर 2021, म्हणजे 21 आणि 22 आणि 23, 2 ते अडीच वर्ष कंप्लीट झाले या कंपनीला आणि अडीच वर्षामध्ये 168 आणि आता हा आणखीन गिरावटमध्ये 25 ते 30%पर्यंत जवळपास या कंपनीमध्ये गिरावट झालेली आहे. आणि या कंपनीचा जर बॉटमपासून जर रिटर्न जर बघितला तर 162पर्यंत या कंपनीनं 200हूनही जास्त पर्सेंटपर्यंत या कंपनीनं मिळवून दिले होते. आपण ॲज it is पाहूयात. बघा, 250%पर्यंत या कंपनीनं मिळवून दिले होते तर 5-6 महिन्यामध्ये खूप असा चांगला भरघोस उत्पन्न दिलेलं आहे या कंपनीनं मिळून आपल्याला पर्सेंटेजमध्ये. तर हा स्टॉक आपण पकडणं गरजेचं आहे. खूप तेजीमध्ये चालला आहे, म्हणजे जवळपास एका दिवसामध्ये 5-5, 6-6% आणि 5 दिवसामध्ये 10%, म्हणजे खूप तेजीमध्ये एवढा पॉवर असतो मित्रांनो छोट्या छोट्या कंपन्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली तर. निफ्टी 50चा जर विचार केला तर 1% 1%पर्यंत तेजी आहे आणि इकडं छोट्या छोट्या कंपन्यामध्ये 5%, 4%, 6%, म्हणजे खूपच अशी छोट्या छोट्या मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्यांना तेजी दिसते आणि हे दिसल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येऊ शकते की आपण छोट्या कंपन्याकडे काय इन्व्हेस्टमेंट करावी. Next stock Mac Power CNC machine, बघा, 924 याही स्टॉकची प्राईज आहे आणि एका दिवसामध्ये याही स्टॉकनं 5%पर्यंत अप्पर सर्किट लागलेले आहे आणि 5 दिवसामध्ये या कंपनीनं जवळपास 21% रिटर्न दाखवला आणि एका महिन्यामध्ये 47% आणि 6 महिन्यात जर विचार केला तर 230%पर्यंत खूप असा चांगला रिटर्न दाखवलेला आहे कंपनीनं. आणि कंपनी मार्केटला लिस्ट झालेले 21 ऑगस्ट 2020, म्हणजे 20, 21, 22, 23, 3 वर्ष कंप्लीट झालेले कंपनीला आणि 3 वर्षामध्ये 1480% म्हणजे खूपच या कंपनीनं रिटर्नमध्ये चांगली तेजी दाखवलेली आहे. आणि आपण इथं इन्व्हेस्टमेंट करू शकतो, थोडी कॅपिटल टाकायची आणि या कंपनीसोबत चालायचं. एका दिवसामध्ये 5%, 5 दिवसामध्ये 21%, एका महिन्यामध्ये 47%, 6 महिन्यामध्ये 230%. मित्रांनो, कुठे मिळतात एवढे? छोट्या छोट्या कंपन्यामध्ये मिळतात, नाही लार्ज कॅपमध्ये मिळत एवढे. आणि एक निफ्टी 50 जर 1% जर चांगल्या प्लसमध्ये चालली तर एका एका दिवशी छोट्या छोट्या कंपन्यामध्ये 5-5, 4-4, 5-5 पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळू शकतं, हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. शेअर इंडिया सिक्युरिटी लिमिटेड, कालचाच व्हिडिओ या स्टॉकबद्दल आपला डिस्कस केलेला होता. बघा, 1935 या स्टॉकची सध्याची प्राईज आहे आणि 1.68% म्हणजे 1.75%पर्यंत हा स्टॉक एका दिवसामध्ये रिटर्न दाखवतोय आणि 5 दिवसामध्ये 6% आणि एका महिन्यामध्ये 6% आणि 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 60%पर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवलेला आहे कंपनीनं. आणि जर मार्क्स या कंपन्या लिस्ट होऊन 25 सप्टेंबर 2020 3 वर्ष कंप्लीट झालेत आणि 3 वर्षामध्ये कंपनीनं 1700% म्हणजे खूपच चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक रिटर्न दाखवत आहे आपल्याला आणि खूपच जास्त. शेअर इंडिया, त्याच्यानंतर एंजल वन, आनंद राठी आणि फाईव्ह पैसा या चारही स्टॉकबद्दल आपण कालच डिस्कस केलेले आहे ऑलरेडी. आणि बघा, एका एका दिवसामध्ये किती तेजी दाखवत आहेत आणि एक 2 ते 3 वर्षामध्ये 1700 आणि 1800% म्हणजे खूप खूप जास्त तेजी या स्टॉकमध्ये दिसते. मित्रांनो, जेवढे लोक शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट ओपन करतील आणि जेवढे लोक शेअर मार्केटमध्ये येतील तेवढ्या या स्टॉकला चांगल्या पद्धतीनं अशी गती येण्याची शक्यता आहे. तरी आपण इथं थोडी कॅपिटल टाकून आजही चालू शकतो या स्टॉकसोबत. Next stock Dream Folk Service Limited आणि 559 रुपये सध्या या स्टॉकची प्राईज आहे. एका दिवसामध्ये हाही 4% पर्यंत रिटर्न दाखवलेला आहे. एक आणि 5 दिवसामध्ये जर विचार केला तर 7%, एका महिन्याचं रिटर्न बघितलं तर फ्लॅट एकदम. आणि हा 6 महिन्यामध्ये जवळपास 30%पर्यंत मिळाले डिस्काउंटला आहे आपल्याला आणि आजही आपल्याला हा स्टॉक डिस्काउंटला आहे. मित्रांनो, आपण या स्टॉकबद्दल आता डिस्कस केलेलं आहे. 9 सप्टेंबर 2022ला कंपनी लिस्ट झालेली आहे मार्केटला आणि 2 वर्षामध्ये या कंपनीला 30%पर्यंत चांगला रिटर्न दिलेला आहे. आता म्हणाल आपण की सर हा स्टॉक बराच खाली आलेला आहे, तर बराच नाही खाल्लेला, आपल्याला हा डिस्काउंटला मिळत आहे सध्या जवळपास ते 30 ते 40%पर्यंत असा हा स्टॉक डिस्काउंटला आपल्याला मिळतो. 30%पर्यंत आपल्याला डिस्काउंटला हा स्टॉक मिळतो आणि इथून हा स्टॉक आता जंप घेण्याच्या मार्गावर आहे. आणि दुसरं कारण काहीच नाही या कंपनीमध्ये, फंडामेंटल आपण चेक केलेलं आहे ऑलरेडी. ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांनी प्रॉफिट बुकिंग केलेले आहे, दुसरं काहीच झालेलं नाही या स्टॉकमध्ये. आणि आता हा स्टॉक तेजीमध्ये निघाला आहे. जवळपास एका एका दिवसामध्ये हा स्टॉक 4 आणि 5%पर्यंत चांगला रिटर्न दाखवते. 5 दिवसामध्ये 7%पर्यंत रिटर्न दाखवते. आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. डबल नाव बघू शकता आपण. स्टॉकचं नाव बघा, ड्रीम फॉल्क सर्व्हिस लिमिटेड आणि 560 रुपयाला एक शेअर पडतो. आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण की आता हा स्टॉक सध्या आपल्याला डिस्काउंटला मिळतोय. बघा, नेक्स्ट स्टॉक टेगा इंडस्ट्रीज लिमिटेड, 1160 रुपये या सध्याची स्टॉकची प्राईज आहे आणि एका दिवसामध्ये 2.38%पर्यंत चांगला रिटर्न दाखवलं आहे या कंपनीनं. मागील 5 दिवसामध्ये 6.81% आणि एका महिन्यामध्ये जर बघितलं तर 2%पर्यंत मायनस, 6 महिन्यामध्ये बघितलं तर 1600% आणि मॅक्सचा जर विचार केला तर 88%पर्यंत. आणि मार्केटला कंपनी लिस्ट झालेली 17 डिसेंबर 2021, 21 सोडून दिला 22, म्हणजे पूर्ण 22 आणि 23 2 वर्षामध्ये 88% आणि एक रेंज चांगल्या पद्धतीने हा स्टॉक पकडलेली आहे आणि आपण इथेही इन्व्हेस्टमेंट करू शकतो. सध्या हे स्टॉक बॉटमला मिळत आहेत आणि कमी पर्सेंटेज आणखीन या कंपन्यांना आणखीन घ्यावा अशी तेजी घेतलेली नाही, पण या कंपन्यांचं फंडामेंटल आणि बिझनेस खूप चांगल्या पद्धतीत आपण या कंपन्याबद्दल ऑलरेडी आपण डिस्कस केलेले आहे, सर्व कंपन्याबद्दल फंडामेंटल बघितलेले आहे. आणि या कंपन्यामध्ये मित्रांनो, मार्केट आज जर 1 टक्क्यानं जर रिटर्न दाखवत असेल आणि आपले छोटे छोटे कंपन्या बघितले आपण 3%, 4%, 5%, 6%पर्यंत एका एका दिवसामध्ये रिटर्न दाखवत आहेत की एवढी तेजी असते छोट्या छोट्या कंपन्यामध्ये. नुसती तेजीच बघायची नाही, तर या कंपन्यामध्ये एवढी गिरावटही सुद्धा होऊ शकते, हे आपल्या तेवढंच लक्षात असणं गरजेचं आहे. तेव्हा आपणाला कळालं पाहिजे आपण इन्व्हेस्टमेंट अशा छोट्या छोट्या स्टॉकमध्ये करणं योग्य आहे की नाही आपल्यासाठी. मित्रांनो, जेवढी तेजी असते छोट्या कंपन्यामध्ये तेवढीच गिरावटही सुद्धा त्यापेक्षाही भयंकर गिरावट असते. मार्केट जर 1% जर खाली पडलं तर या कंपन्यामध्ये 4-4, 5-5%, 6%पर्यंतही हा स्टॉक रिटर्न दाखवतात. जेवढे छोटे स्टॉक आहेत तेवढे जास्त पडतात आणि तेवढेच जास्त रिटर्नही सुद्धा दाखवतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ चांगला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन कोणी जर चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय.